नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 29 ऑगस्ट 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर काल तूर बाजारभावासंबंधी महत्त्वाची अशी अपडेट आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल थोडाफार दबाव बघायला मिळालेला असून कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यामध्ये काल तुरीला काय बाजारभाव मिळाला सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर जिल्हा. या ठिकाणी 3 क्विंटल फक्त आवक आलेली होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे 5301 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 5350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती लाल तुरीची 1450 क्विंटलची, कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6255 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6505 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मोर्शी. आवक आलेली होती मित्रांनो 401 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6175 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वडवणी. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती 156 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6246 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो या ठिकाणी धामणगाव रेल्वे जिल्हा आहे अमरावती. आवक आलेली होती 370 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे अकोला. 412 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर 5550 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6150, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6555 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. 2481 क्विंटल लाल तुरीची या ठिकाणी आवक आलेली होती, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6245 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6390 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली होती या ठिकाणी 30 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6150 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6230 रुपये. त्यानंतर यवतमाळ 253 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6145 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6290 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे चिखली.
आवक आलेली होती 29 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5450 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 5800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200 रुपये. मित्रांनो, या ठिकाणी 80 ते 100 रुपये क्विंटल मागे काल दबाव बघायला मिळालेला असून 100 रुपयांनी चिखली कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे तूर बाजारभावामध्ये घट आलेली आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. 2180 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6750 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. 140 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5750 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6420 रुपये. त्यानंतर वणी 61 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6250, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6370 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे चांदूर बाजार, जिल्हा आहे अमरावती. 322 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5830 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर 100 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5950 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6125 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. 14 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5555 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5943 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा आहे वाशिम. 349 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत होती. या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये मोठा दबाव बघायला मिळालेला असून जवळपास 150 रुपये क्विंटल मागे तुरीचे बाजारभाव या ठिकाणी घटलेले आहे. तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 5950, कमीत कमी दर होते 5500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200 रुपये. त्यानंतर पांढरकवडा कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5940 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची 10 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 6100 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6243 रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची या ठिकाणी 20 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे 5850 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6250 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी. 351 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. कमीत कमी दर निघालेले आहे 6155 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6540 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राहता. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी. आवक आलेली होती लाल तुरीची 340 क्विंटलची कमीत कमी दर 5250 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6402 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7205 रुपये. मित्रांनो, 7205 रुपयाचा उच्चांकी बाजारभाव तुरीला दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेला असून अशी माहिती आपल्या सूत्रांकडून आपल्यापर्यंत आलेली असून तरी सर्व शेतकऱ्यांनी आपला शेतमाल विकायला न्यायच्या आधी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाऊन चौकशी करूनच आपले शेतमाल त्या ठिकाणी विकायला न्यावा ही सर्वांना विनंती. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी कर्जत जिल्हा नगर, तूरज पांढरी कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण जास्तीत जास्त दर या ठिकाणी 6350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी, 46 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त दर 6340 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी आर्वी, 241 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6245 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चाळीसगाव, तूर लाल 18 क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 5245 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती अक्कलकोट, तूर लाल 21 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर जिल्हा नागपूर, 320 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 6151 रुपये, सर्वसाधारण दर 6230 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर बाजार समिती तेल्हारा जिल्हा अकोला, 170 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6510 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो चाकूर, 15 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभाव काल मित्रांनो बराचसा दबाव बघायला मिळालेला असून जवळपास 110 ते 140 रुपये क्विंटल मागे तुरीचे बाजारभाव घटले. त्याचबरोबर बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभाव हे स्थिर देखील बघायला मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.